त्याचप्रमाणे शाहीर यशवंतजी होमा, पहा हे देखील एक पेटी बाजामध्ये एकनाथ बुवा आपल्याच गावातील शास्त्रीय संगीतामधले हे बुवा आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा मी कोरसला बसलो बसलो तो या भरत बुवामध्ये बसलो आणि शायरीमध्ये सुद्धा मी भरत बुवाची पहिली हुडकी वाजली आणि मी रंगमंचावर उभा राहिलो. त्यांना देखील शायरीचा मानाचा मुजरा करतो. कैलासवासी गुरुसमान कवी अरुण बुवा यादव यांच्या स्मरणार्थ शाहीर भरत घाणेकर रायगड मांदाड यांच्याकडून दोनशे रुपये आले आहेत आणि बँजो मास्टर अमोल दादा यांना शंभर रुपये दिले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पहा रसिक हो, हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे सख्या शेजारी ग्रुपने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे शनिवार बावीस जून साहित्य संघ मंदिर येथे देखील आम्ही कार्यक्रम उपस्थित केला आहे आणि या मंडळाचा सभासद मी आहे स्वतः. तर सुभाष बांबरकर सह सख्या शेजारी ग्रुप आम्ही shaktitura चा दुसरा प्रयोग साहित्य संघ गिरगाव येथे आयोजित केला आहे. समोर शाहीर आहेत, एक नाव दिले शाहीर राजाजी निकम शक्तीवाले विरुद्ध ज्ञानदेवजी भोईनकर गुरुजी असा हा shaktitura चा सामना रंगणार आहे. रसिकांनी त्यांचा आस्वाद घ्यायचा आहे आणि तिकीट बुकिंगला आमचा गुगल पे नंबर आहे, त्याच्यावर बुकिंग करायचे आहे आणि आपला आसन बुक करून या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आमचे दादा कमलेशजी धनावडे यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक आले, मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वेळे आभार मी गवळीला सुरुवात करतो आहे. श्रीदेव विमलेश्वर उत्कर्ष मंडळ मुंबई, सचिव माझे बंधू विजय हरिदैत शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आले, मंडळ आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद. भुवानी सुंदर कार्यक्रम केला आहे. स्तवन झाले, गण झाले आहे. मग लोक म्हणतात की गवळीला मजा येईल. पहा, माझ्या कविवराने आज मला सांगून ठेवलेलं आहे की अश्लीलता गाऊन लोकांना मजा देण्यात हे माझ्याकडून जमणार नाही. त्याने जे केलंय त्या पद्धतीनेच मी कार्यक्रम करणार आहे आणि तशाच पद्धतीने रसिकांचं मनोरंजन करण्यासाठी मी त्यांच्या कवित्वाला इथे दाद देणार आहे. डबल मिनिंग काय असते ते साध्य करणार आहे. परंतु समोरचे प्रतिस्पर्धी शाहीर अतिशय बलाढ्य असे शाहीर सचिनजी कदम बुवा सुंदर कार्यक्रम केलेला आहे. बुवांचा आणि माझा हा दुसरा कार्यक्रम आहे. माझ्याच गावामध्ये सरते शेवटी बुवांचा माझा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये बुवा म्हणाले मी सरशी मारली. आज कोणाचा विजय काय होतो ते आपण रसिकांनी ठरवायचं आहे. मी माझ्या पद्धतीने कार्यक्रम करणार आहे. बुवांनी आपल्या पद्धतीने केलेला आहे. बुवांची गवळण होती, हे बंधन तो प्यार का बंधन है. अतिशय सुंदर. बुवा कटिंग देतोय बघा, तुम्ही जे बोललायत ना त्याला कटिंग देतोय बघा. तुला सांगे आज मुकुंदा, ऐ ऐ राधे कुठं लपलीस, पडद्याच्या नसली तर समोर ये. अरे तुला सांगे आज मुकुंदा, समजावून थकलो कितींदा. ए राधे तुला सांगे आज हा मुकुंदा, खरं बरोबर आहे ना? समजावून थकलो कितींदा, प्रेमाच्या पडता फंदा, हा समाज करेल निंदा, मग चुकवू नको तुझ्या तू कर्माला. सचिन बुवा लक्ष ठेव काय बोलतोय बुवा. अरे तुला नाही का लक्ष ठेवा म्हणतोय, चुकून शब्द गेला असेल. अरे चुकवू नको तुझ्या तू कर्माला, मग जागावे धर्माला. अरे चुकवू नको तुझ्या तू कर्माला, मग जागावे तू धर्माला. हे बुवा तुमच्या गवळणचं उत्तर आहे. तुम्ही माझ्या गवळणचं उत्तर दुसऱ्यापर्यंत द्यायचं आहे. आता मी माझी गवळण सादरीकरण करतो.
अरे खट्याळ सासू नाठाळ सुनबाई, अरे खट्याळ सासू नाठाळ सुनबाई, या दोघीही वाचाळ. आवर्जून आवर्जून उल्लेख आहे, आवर्जून उल्लेख आहे. सचिन बुवा आहेत, संदीप बुवा पण आहेत, म्हणून म्हणतोय अरे खट्याळ सासू नाठाळ सुनबाई, ह्या दोघीही वाचाळ. मराधाबाईच वाढवलं माठ. निरव निरव शांतता. काय कुणी कुणी वाढवलं राधाबाईचं माठ? अरे राधाबाईच वाढवलं माठ. अरे खट्याळ सासू नाटाळ सुनबाई दोघीही वाचाळ. मराधाबाईच वाढवलं माठ त्या कृष्णावर आळ. राधाबाईच वाढवलं माठ त्या कृष्णावर आळ.
राधाबाईचा वाढवला माठ कृष्णावर आळ. राधाबाईचा वाढवला माठ कृष्णावर आळ.
खट्याळ सासू नाटाळ सुनबाई, खट्याळ सासू नाटाळ सुनबाई दोघीही वाचाळ. राधाबाईच वाढवलं माठ त्या कृष्णावर आळ.
राधाबाईचा वाढवला माठ कृष्णावर आळ.
यशोदे माऊली घरी भांडाया आली ही स्वारी,
भांडाया आली स्वारी, भांडाया आली स्वारी.
ब्रह्मचारी श्री कृष्णाला बदनाम कराया नारी,
बदनाम कराया नारी, बदनाम कराया नारी.
ए अनाभाका त्या घेऊ लागल्या, अनाभाका त्या घेऊ लागल्या पेटवी जाळ. राधाबाईच वाढवलं, राधाबाईच वाढवलं माठ त्या कृष्णावर आळ. राधाबाईच वाढवलं माठ त्या कृष्णावर आळ.
राधाबाईचा वाढवला माठ कृष्णावर आळ. राधाबाईचा वाढवला कृष्णावर आळ. हे हे शबास.
ए तात यशोदे राग खर खरच काना सांग,
म्हणे खरंच कृष्णा सांग, म्हणे खरंच कृष्णा सांग,
बांधू का तुला उकळीला सांगाया पडीन भाग.
सांगाय पडेन भाग, सांगाय पडेन भाग.
ए कोणी पाडील भोक माटाला, ए कोणी पाडील भोक माटाला, कुणाची तुलभूळ. राधाबाई राधाबाईच वाढवलं माट त्या कृष्णावर आळ, राधाबाईच वाढवलं माट त्या कृष्णावर आळ.
राधाबाईचा वाढवला माट कृष्णावर आळ, राधाबाईचा वाढवला माट कृष्णावर आळ.
या ये शाबास, चाल चाल शाबास.
ए
महिन्यावर महिना गेला, महिन्यावर महिना गेला, गोकुळी बोंबाटा झाला, गोविंदा गोपाळांचा मेळ्यावर येत असे मेला. म्हणून काय म्हणतोय, महिन्यावर महिना गेला, गोकुळी बोंबाटा झाला,
गोकुळी बोंबाटा झाला, गोकुळी बोंबाटा झाला,
गोविंदा गोपाळांचा मेळ्यावर येत असे मेळा.
मेळ्यावर येतस मेळा, मेळ्यावर येतस मेळा.
ए अरुण यादवा म्हणतोय सारा, तो अरुण यादव काय म्हणतोय बा, हे अरुण यादवा म्हणतोय सारा शब्दांचा घोळ. मुद्दा राधाबाईच, अय राधाबाई तुझं माठ कुठे वाढवलंय ना ते सांगायचं दुसऱ्या वरती. त्या राधाबाईच वाढवलं माठ कृष्णावर आळ, राधाबाईच वाढवलं माठ त्या कृष्णावर आळ.
राधाबाईचा वाढवला माट कृष्णावर आळ, राधाबाईचा वाढवला माट कृष्णावर आळ.
स्तवन गणगवळण कार्यक्रम झाले आहे. shaktitura च्या नियमाप्रमाणे सवाल जवाब हा विषय आहे. प्रतिस्पर्धी शाहिरांना आम्ही प्रश्न दिलेला आहे. रसिकांच्या माहिती म्हणून सांगतो, रावणाचा पुत्र इंद्रजित रावणाचा पुत्र इंद्रजित लक्ष्मणाने मारला. पुढे अग्निसंस्काराच्या वेळी इंद्रजिताची भार्या इंद्रजिताची भार्या सुलोचना सती जायला तयार झाली. त्यावेळी ती गरोदर होती आणि ती किती महिन्याची गरोदर होती आणि सती जाण्या अगोदर तिने गर्भ कुठे ठेवला. त्या गर्भातून दोन पुत्र जन्माला आले. त्या पुत्राचे नावे काय, असा सरळ सोपा विषय आहे. बुवानी अभ्यास केला असेल ते उत्तर देतील, परंतु शक्तीवाले शाहीर सचिनजी कदम बुवा यांची माझी हा दुसरा कार्यक्रम आहे. त्यांचा जो काय पाकळ्यांचा विषय आणि फुलांचा विषय तो आम्हाला सापडेल तेव्हा आम्ही त्यांना जरूर उत्तर देऊ. शेवटचं गीत जातो आणि बुवांना असा चटका घेतो बघा, बुवांना चटका देतो, दुसऱ्या बाजूला बुवा लाल होतील बघा. हा, अरे तुला किती जोर आहे सचिन बुवा, आज काय होईल ते होऊन जाऊन दे म्हणून म्हणतोय. तुम्ही सांगता ना बुवा, ही संधी शेवटची, आज तुमचा शेवट दुसऱ्या बारीत कळेल, बरोबर ना? अरे तुला किती जोर आहे हे समक्ष पाहू दे. बुवा वायफल नाही बोलायचं, जे बोललोय ना त्याचं उत्तर द्यायचं. वायफल गाणी बोलून इतर रसिकांची दिशाभूल करायची नाही म्हणून सांगतोय. आज तुमची कसरत आहे बुवा. अरे तुला किती जोर आहे हे समक्ष पाहू दे, आणि काय होईल ते आज होऊन जाऊ दे. हा सामना, अरे हा सामना आज रंगात येऊ दे, आणि या जाकडीची मजा माझा रसिक जन घेऊ दे. म्हणून बुवा जमलं तर बघा याच्यावरती उत्तर द्यायला बुवा तुम्ही. हा, अरे शाहीर तुम्ही मग आहात नामी, बुवा नावा दिले म्हणून म्हणतोय बघा, रसिको लक्ष द्या. अरे शाहीर तुम्ही आहात नामी, आव्हान हे गाण्यात मी करतो, आव्हान हे गाण्यात, बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात. मग बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात. वन टू थ्री स्टार्ट हो.
शाहीर तुम्ही आहात नामी, शाहीर तुम्ही आहात नामी. आव्हान हे गाण्यात मी करतो, आव्हान हे गाण्यात, बघू दे या रसिकांना कोण आहे किती पाण्यात. बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात.
बघू दे या रसिकांना कोण आहे किती पाण्यात. बघू दे या रसिकांना कोण आहे किती पाण्यात.
मोठ्या गुरुचे चेले तुम्ही, मोठ तुमचं घराणं,
मोठं तुमचं घराणं, मोठं तुमचं घराणं.
अरे ऐकून आहे ख्याती तुमची गाता म्हणे सुरान,
गाता म्हणे सुराण, गाता म्हणे सुराण.
मग दोघई छंदी कर जुगलबंदी, हा दोघई छंदी कर जुगलबंदी. आजच्या या सामन्यात चला हो, आजच्या या सामन्यात, आजच्या या सामन्यात चला हो, आजच्या या सामन्यात. बघू दे या रसिकांना कोण आहे
किती पाण्यात. बघू दे या रसिकांना की कोण आहे किती पाण्यात.
शाबास. सती जाता सुलोचना तो होता गर्भ किती महिन्याचा,
होता गर्भ किती महिन्याचा, होता गर्भ किती महिन्याचा.
देवीला कोण जन्मले?
लावा.